तर काय सांगणार, आज स्थायी समिती सदस्यांच्या निश्चितीसाठी जे आहे आज महापालिकेत बैठक झालेली आहे. कशा पद्धतीने नेमकं स्थायी समिती संख्या आणि पक्षनिहाय कसे सदस्य या ठिकाणी सभागृहात निश्चित केले जाणार आहेत?
नमस्कार. आज आपण सर्व गटनेता यांची ही बैठक मी माझ्या दालनामध्ये बोलवली होती. त्यामध्ये आयुक्त सर आणि नगर रचनाचे सरही त्यांना बोलवलं होतं. यामध्ये स्थायी समितीचे नवीन सदस्यांची नियुक्ती करण्याबाबत व महिला बालकल्याणचीही नवीन सदस्यांची नावे तिथे डिक्लेअर करण्याची ही मीटिंग आम्ही सर्व गटनेत्यांनी ठेवलेली होती. त्यामध्ये नगर सचिवांनी आम्हाला सर्व ते हे समजून सांगितलं, वाचून दाखवलं की कितीही आमचा जो नंबरिंग आहे तो किती इथे बसतो, म्हणजे नंबर प्रत्येक याच्यानुसार किती नंबर आमचे इथे सदस्य येऊ शकतात प्रत्येक याचे पक्षाचे. त्यानुसार त्यांनी दिलेला जो हे होता तिच्यामध्ये महायुतीचं आमचं जे आम्ही निवडणूक हे लढवलं होतं त्यानुसार भाजपाचे हे 10 सदस्य स्थायी समितीसाठी 10 सदस्य येतात, शिवसेनेचे 5 सदस्य त्यात येतात, राष्ट्रवादीचं संख्याबळ हे काही नंबरिंग हे नसल्यामुळे 0 येतात आणि उबाठाचा 1 सदस्य, असे टोटल 16 सदस्य हे स्थायी समितीसाठी असतात. त्यामध्ये ही संख्याबळ त्यांनी आम्हाला दिली होती 10, 5, 1 आणि महिला बालकल्याणसाठी 9 सदस्य हे टोटल येत असतात नावं. हे नावं त्याच्यामध्ये डिस्ट्रीब्युशन त्यांनी आम्हाला असं समजून सांगितलं की भाजपाचे महायुतीनुसार 5 सदस्य, शिवसेनेचे 3 सदस्य, पुन्हा राष्ट्रवादीचे 0 आणि उबाठाचे 1 असे टोटल 9 सदस्य. हे आम्ही सर्व गटनेत्यांच्या याच्यामध्ये हे आम्ही सर्वांनी मंजूर झालं आहे की ह्या संख्याबळाने आम्हाला पुढील नावं येत्या 16 तारखेला विशेष महासभाचे नियोजन आम्ही केलं आहे 11 वाजता. त्या सभा जेव्हा ती मीटिंग चालू होईल महासभा, त्यामध्ये बंद पाकिटाच्या सभेच्या आधी हे नावं आमच्या तिथे सादर सर्वे करणार आहेत गटनेता आणि त्या सभेमध्ये हे नावं आम्ही डिक्लेअर करणार आहोत.
या सदस्यांमधून सभापतीची पण निवड केली जाईल का ताई स्थायी समितीच्या?
नाही, ही जी मीटिंग राहणार आहे त्या दिवशी ही फक्त सदस्यांचे नावं हे त्या दिवशी डिक्लेअर होणार आहे. ही जी मीटिंग आहे सभापतीची जी घोषणा असते त्याचा एक प्रोग्राम लागत असतो. तो प्रोग्राम आपले नगर सचिव साहेब हे वरतून लावतील आणि त्यानुसार ती तारीख आपल्याला डिक्लेअर होईल आणि त्या तारखेला ते नाव तिथे याचं डिक्लेअर होईल.